हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पहिलवान कुबेर सिंग राजपूत आणि शिवसेना मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान यांच्या अध्यक्षतेखाली गोरगरीब जनतेसाठी भोजनाचे आयोजन करण्यात आलं आणि यावेळी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर उपशहर संघटक शुभम कांबळे काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे युवासेना प्रमुख अब्दुल मोमीन उपशहर प्रमुख अजित हक्के आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी दोनशे लोकांनी या भोजनाचा लाभ घेतला शिवसेना मिरज शहर युवासेना मिरज शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही मिरज गांधी चौक येथे गोर गरीब लोकांना श्रीखंड व संपूर्ण भोजनाचं इथं नियोजन केलं होतं त्यासाठी गोर व गरीब जनता या भोजनाचा लाभ घेत आहेत त्यासाठी आमचे शहरगुरु महादेव उन्वान काँग्रेसचे आमचे मधुरदादा कांबळे विनस शहर संघटक बाळासाहेब आर शुभम कांबळे अब्दुल मोमेन असे आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत सर्वांच्या अध्यक्ष सर्वांच्या नेतृत्वाखाली आनंद आनंदराव राजपूत व चंबना मैपुरे यांच्या सहकार्याने आज इथं आम्ही या जेवणाचा गोरगरीब जनतेसाठी निवेदन केलं